हॅलो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen cornerमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मखाण्यांपासून मस्त अशी खीर. मखाणे हे असे एक वाटी भरून घेतलेले आहेत मी. हे खूप कॅल्शियम असतं ह्या मखाण्यांमध्ये, त्यामुळे ही खूप हेल्दी अशी रेसिपी तयार होते. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने करून बघा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी रात्रभर भिजवलेले थोडेसे साबुदाणे घेतलेले आहेत, खारीक पावडर घेतलेली आहे, बघू शकता. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, हे मी कट करून घेतलेले आहेत थोडे थोडे, आणि दोन खजूर घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. मी काजू, बदाम आणि हे घेतलेले आहे. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापल्यावर मी त्या त्यात छान असं साजूक तूप घालते, दोन चमचे तूप. हे वितळून द्यायचं छान, आणि तूप वितळून झाल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत मखाणे. मखाणे हे छान शॉलो फ्राय करून घ्यायचे तुपावर, मस्त भाजले जातात. हे बघा, तूप आपलं वितळलेलं आहे ना, आता आपण त्यात मखाणे टाकून घेतोय. ही खीर उपवासाला चालते, ब्रेकफास्टला चालते, छान एकदम हेल्दी रेसिपी होते. हे बघा, हे छान असे मखाणे परतून घ्यायचे. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. हे बघा, आपले छान असे मखाणे एकसारखे असे हलवून घ्यायचे. जास्त मोठ्या गॅसवर नाही, एकदम मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. बघा, तुम्हाला कलर दिसत असेल चेंज झालेला मखाण्यांचा. हे असं मखाणा पूर्ण भाजलं आहे की नाही असं क्रश करून बघायचा हातावर, लगेच मोडला जातो. म्हणजे हा आपला मखाणा छान भाजलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. काढून घेऊन मी त्यातच एक चमचा तूप घातलेलं आहे आणि त्यात छान असे ड्रायफ्रूट शालो फ्राय करून घेते. ड्रायफ्रूट असे छान भाजून घेतले की छान टेस्ट येते त्याची. तुम्ही यात पिस्तेही घालू शकता. मी चार काजू आणि पाच बदाम आणि मनुके घेतले ते बघा, मस्त भाजून झालेले आहेत आपले. आणि हे मखाणे आता थंड झाले की आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. त्याची थोडी पूड करून घ्यायची. आता हे मी गरम पाणी ठेवलेलं आहे आणि दूध ठेवलेलं आहे तीन वाट्या. हे म्हशीचं दूध आहे. खिरीसाठी हे फुल फॅट दूध वापरायचं. हे बघा, हे मखाण्यांची मस्त अशी पूड झालेली आहे. थंड झाल्यावर मिक्सरमधून करून घ्यायची, खूप छान होते. आता पाणी आपले बॉईल झालेलं आहे, त्यात मी आपला साबुदाणा टाकलेला आहे. साबुदाणा एक दोन ते तीन मिनटं छान उकळून घ्यायचा की तो पूर्ण असा ट्रान्सफर झाला पाहिजे. तो भिजलेला असतो रात्रभर, त्यामुळे पटकन शिजला जातो. हे बघा, त्याचा कलर चेंज झालेला आहे, ट्रान्सपरंट दिसतोय. आता आपला साबुदाणा तयार आहे. आता आपण ह्यात गरम दूध घालतोय. साईसकट दूध घातलेलं आहे मी थोडंसं ह्यात.
आता ह्याला छानपैकी आपण आता पूड करून घेतली होती ती ॲड करूया मखाण्यांची. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा. त्यात आपण ड्रायफ्रूट्स घालतो आहे आणि यात मी गोडासाठी आपली खजूर वापरलेली आहे. खजूर आणि खारीक पूड आपण वापरणार आहोत. आपण अजिबात कुठेही साखर घालणार नाही आहोत, त्यामुळे ही रेसिपी एकदम जे कोण डाएट वगैरे करत असतील त्यांच्यासाठी युजफुल आहे. हे बघा, हे आपण मी ओलं खोबरं घेतलेलं आहे खिसून आणि थोडेसे अख्खे मखाणे एक चार पाच सात होईल एवढे ठेवले होते. आणि आता आपण खारीक पूड घालतो आहे आणि चांगला आपला स्वीटनेस आहे तो छान बॅलन्स होतो, कुठेही साखर घालायची गरज नाही. त्यामुळे खूप हेल्दी रेसिपी होते, विदाऊट शुगर आहे, कुठेही आपण यात साखर नाही वापरलेली. आता ही मस्त अशी सगळी पूड मिक्स करून घ्यायची त्यामध्ये आणि आपण ही छान फ्लेवरसाठी आता वेलची पावडर घालतोय त्यात. आणि खीर म्हटलं की अजून एक चमचा साजूक तूप. आता आपले सगळे इन्ग्रेडियंट्स घालून झालेले आहेत. मस्त अशी खिरीला एक छान उकळी आणायची आणि आपली खीर तयार होते. जास्त वेळ अजिबात लागत नाही आणि खरंच खूप हेल्दी आहे ही आणि ही उपवासालाही चालते. हे बघा, मस्त अशी खीर, एकदम दाटसर खीर तयार आहे आपली. खूप छान होते टेस्टला. तुम्ही गरमही खाऊ शकता आणि थंडही खाऊ शकता, दोन्हीही टेस्ट खूप छान लागतात. बघा, मी सर्व केलेली आहे. छान तो साबुदाणा, मखाना, ड्रायफ्रूट्स, पूर्ण हेल्दी रेसिपी आहे. मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही जरूर करून बघा. माझ्या चॅनलला like, share and subscribe. Thank you for watching.